दूध व्यवसायामध्ये गाय दूध किती देते या गोष्टीची जास्त चर्चा आहे, परंतु दूध उत्पादकांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवर जास्त रेट मिळते आणि त्याच्यावरच आधारित आपल्या उत्पादन असते. म्हणजे जेणेकरून ज्या गाईचं दूध बावीस चोवीस पंचवीस किंवा तीस लिटर आहे, परंतु तिचा फॅट जर व्यवस्थितशीर नसेल तर तिला रेट कमी लागेल आणि रेट जर कमी लागला तर त्या गाईच्या दुधाचे पैसेसुद्धा कमी होतात. त्यामुळे प्रत्येक गाईनं दूध जरी कमी दिलं तर तिच्या दुधाला क्वालिटी चांगली असली पाहिजे, दुधाला फॅट चांगला असला पाहिजे. आता तुम्ही माझ्या गोठ्यावर ज्या गायी पाहिला त्याच्यातील दोन गायी आता गाभण आहेत. समजा एक गाय दोन महिन्याची गाभण आहे आणि एक तीन महिन्याची तपासून गाभण आहे आणि एक गाय आता ताती येलेली आहे आणि गीर गाय आपली यायची राहिली ती आता एक पंधरा वीस दिवसामध्ये येईल. परंतु सध्याच्या पिरियडला ह्या तीन गाईचं दूध जर माझ्या गोठ्यावर किती निघत असेल तर ह्या तीन गाईचं दूध माझ्या गोठ्यावर एका टायमाला एक वीस ते पंचवीस लिटर दूध निघते. परंतु या दुधाला फॅट किती आहे तुम्ही आज माझी ही दुधाची पावती पाहत आहात. आता याच्यावरच तुम्ही स्क्रीनवर पाहतात की फॅट पाच झिरोच आहे, एस एन एफ आठ एकचं आहे आणि दुधामध्ये वॉटर समजा जे गाईचं अंगचंच पाणी असते ते तेरा टक्के वॉटर दाखवायले. आणि हे दूध कशाचं आहे तर काऊ मिल्क आहे आणि वेट किती आहे तर पंचवीस litre, litre per per litre rate तेहतीस रुपये सतरा पैसे आणि एक एकूण एका टायमाचे दुधाचे झाले आठशे एकोणतीस रुपये. म्हणजे महाराष्ट्रभरामध्ये सध्या दुधाच्या दरावर भरपूर चर्चा चालू आहे की दूध दर एकदम कमी झाले आणि ही गोष्ट खरी पण खरी पण आहे, कारण तीन पाच आठ पाचला काही काही भागामध्ये आता चोवीस रुपये पंचवीस रुपये दूध संकलन केंद्रावाले भाव द्यायलेत. खरं तर त्यांना या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे की दूध उत्पादनासाठी एक एक लिटर दूध उत्पादन करण्यासाठी बऱ्याचशा भागांमध्ये एकवीस बावीस रुपये उत्पादन खर्च लिटरचा आहे आणि त्या जर दूध उत्पादकांना पंचवीस सव्वीस रुपये जर लिटरला भाव भेटत असेल तर त्या दूध दूध उत्पादकांच्या हाताला काय लागतं ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परंतु दूध उत्पादकांनी सुद्धा या गोष्टीकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे की आपल्या गोठ्यावर आपण जर योग्य पद्धतीनं ब्रीडचं नियोजन केलं, समजा वंशावळीमधून ज्या गाईचा फॅट कमी आहे तिला जर चांगल्या फॅटच्या वळूचं सिलेक्शन करून जर वळू लावला, येणारी कालवड ती निश्चितच जास्त फॅट देणारी जन्माला येईल. परंतु हे झालं ब्रीडच्या बाबतीत. दुसरी गोष्ट येते ती म्हणजे फीड, म्हणजे आपल्या गोठ्यावर असलेला चारा, आपलं पशुखाद्य, याच्यावर सुद्धा प पशुपालकाचं दूध उत्पादकांचं नियोजन असलं पाहिजे की आपल्या गोठ्यावर जे चारा आपण देतो गायींना, जे प पशुखाद्य देतो त्याच्यातून आपल्या गायींचा फॅट वाढ झाली पाहिजे. आपण आपल्या गायींना जे चारा देतो त्याच्यामध्ये व्यवस्थितशीर पद्धतीनं टी एम आर देते वेळेस चार किलो एका वेळेसचं जर प चाऱ्याचं नियोजन बघायचं म्हणलं तर चार किलो वाळलेला चारा, त्याच्यामध्ये दहा ते पंधरा किलो मुरघास आणि त्याच्यामध्येच पशुखाद्य, भरडा आणि मिनरल मिक्सचर, खायचा सोडा, मीठ, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितशीर मिक्स करून एका टायमाला वीस बावीस पंचवीस लिटर दूध देणाऱ्या गाईला वीस ते बावीस किलो चारा सकाळी आणि वीस ते बावीस किलो चारा संध्याकाळी, म्हणजे दिवसभरामध्ये एक अडतीस चाळीस ते पंचेचाळीस किलो चारा दिवसभरामध्ये एका गाईला द्यायला पाहिजे तिच्या बॉडी वेटनुसार. जसं गाईचं कमीत कमी साडेचार क्विंटल चार क्विंटलपासून गाय चालू होते आणि सहा ते आठ क्विंटलपर्यंत गाई असतात. त्या पद्धतीने तुम्ही चाऱ्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे आणि चाऱ्यामध्ये वाळलेला चारा ठेवलाच पाहिजे, जेणेकरून तुमची फॅट वाढ होऊन तुम्हाला व्यवस्थितशीर रेट मिळेल. आज माझ्या गोठ्यावर पाच झिरोला मला तेहतीस रुपये भाव पडायला, पण गेल्या महिन्यामध्ये आमच्या इकडं अमूलचं संकलन केंद्र असल्याकारणानं मला ह्याच पाच झिरोच्या फॅटला चाळीस बेचाळीस रुपये भाव पडत होता. म्हणजे आज लिटर मागं नऊ ते दहा रुपये कमी झालेत. आता लिटर क्वांटिटीचा जर विचार केला तर पन्नास लिटर मागं दहा रुपये जर म्हणलं तर तुमचा पाचशे रुपये डेलीचा नुकसान आहे. हे दूध संकलन केंद्र चालकांनी सुद्धा या गोष्टीची विचार केला पाहिजे, कारण दूध उत्पादक जर जिवंत राहिला तर दूध संकलन केंद्र चालताना आणि दूध संकलन केंद्र जर चालले तर दूध प्रक्रियाचे प्लांट चालतात. त्याच्यामुळे दूध उत्पाद दूध संकलन केंद्राने आणि प्रक्रिया उद्योगामध्ये असलेल्या मोठमोठ्या चेअरमन लोकांनी सुद्धा या गोष्टीचा विचार केला पाहिजे की खालच्या थरावर जे दूध उत्पादक दूध तयार करत आहेत त्यांच्या हाताला काय लागते आणि ते जर जिवंत राहिले तर आपलं हे बाकीचं स्ट्रक्चर आणि बाकीचं हे चक्र चलन. त्याच्यामुळं दूध उत्पादकांनी सुद्धा त्यांच्या बीड ब्रीड फीड आणि मॅनेजमेंट या गोष्टीवर व्यवस्थितशीर काळजीपूर्वक नियोजन करून आपल्या गोठ्यावरचा फॅट सुधारला पाहिजे आणि येणाऱ्या काळावर काळामध्ये आपल्या गोठ्यावर आपल्या भागामध्ये फक्त क्वांटिटी म्हणजे दूध माझी गाय किती लिटर देते याच्यावर चर्चा न होता येणाऱ्या काळामध्ये फॅटसुद्धा माझ्या गाईला किती आहे या गोष्टीवर सुद्धा चर्चा होणं गरजेची आहे. तर या फॅटवाढीसाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल या गोष्टीची तुम्हाला जर माहिती मिळवायची असेल तर आपण या आता फॅटवाढीसाठीचे दोन ते तीन व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलवर टाकतो, त्यासाठी तुम्ही या नंद डेअरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर व्यवस्थितशीर ब्रीड फीड आणि मॅनेजमेंट याचं जर माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही नंद डेअरी फार्मवर या आणि एक दिवशी प्रशिक्षण आपण आयोजित केलं आहे येणाऱ्या अठ्ठावीस जानेवारी रोजी. त्या दिवशी तुम्ही पूर्ण या गोठ्याचं पाहणी करा, आपल्या गोठ्यावर मुरघास आहे ते मुरघास कशा पद्धतीचा झाला आहे आणि फॅटवाढ कशी होती, गाईचं आरोग्य कसं सुधारतं, एका वर्षामध्ये एक व्याध गाईचं कसं पूर्ण होईल आणि त्या गाईपासून आपल्याला सुंदर चांगल्या प्रकारच्या कालवडी कशा तयार होतात आणि ज्या कालवडी आपल्या गो गोठ्याचं भविष्य वाढ वाढतील आणि त्या कालवडी सोळा महिन्यामध्ये गाभण कशा राहतील या सर्व गोष्टीचं आपण नियोजन आपल्या गोठ्यावर एक अठ्ठावीस जानेवारी रोजी प्रशिक्षण ठेवलं आहे. त्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तरी ज्या कुण्या दूध उत्पादक मित्रांना या प्रशिक्षणाचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी नावनोंदणी करायची आहे, त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा तुमच्या दूध धंद्याचा अर्थ अर्थकारण अर्थशास्त्र समजलं पाहिजे. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कामाची माहिती आपल्या ग्रुपवर आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.